शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी बच्चूकडू आक्रमक झाले आहेत त्यांच्या प्रहार संघटनेने आज राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मुख्य मागणीसाठी बच्चूकडू यांनी विदर्भात पदयात्रा काढली होती या यात्रेदरम्यानच आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आता सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुरू केली आहे यामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव ते खामगाव राज्य महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्यात आले बुलढाणा जिल्ह्यातील कनारखेड येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले आमदार बच्चू कडू यांच्या आदेशाने हे आंदोलन केले जात असून खामगाव अकोट महामार्गावर मोठ्या संख्येने शेतकरी व प्रहार कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले राज्यभरात आज प्रहार संघटनेने शेतकरी शेतमजूर दिव्यांग ग्रामपंचायत कर्मचारी आणि अन्य घटकांच्या न्याय मागणीसाठी चक्काजाम आंदोलन पुकारले निवडणूक काळात भाजपचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिल्या होत्या अशा घोषणा दिल्यानंतर आजपर्यंत समिती बसवतो हे करतो ते करतो असं कुठलीही घटना न करता त्यांनी सरळ कर्जमाफी द्यायला हवी होती तर कर्जमाफी न देता त्याला पूर्तता करणे बच्चू भाऊने आंदोलन केले त्यातही त्यांनी फक्त गाजराचं चॉक म्हणजे गाजरच दिले आहे त्या हो आश्वासनांना कुठली समिती गठीत करणे नाही आमची मागणी हेच आहे कुठली समिती गठीत न करता जसं त्यांनी आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की आम्ही सात बारा कोरा करू तसा विना अट सात कोरा करण्यात यावा हो या नाही तर बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्रहारच्या माध्यमातून आज कुठलं आंदोलन केलं आज हा रास्ता आंदोलन आहे कनारखेड फाटाला पुढची काय दिशा बच्चू भाऊच्या आदेशानं जे काही आंदोलन या उग्र करायचं काम पडेल त्यासाठी प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तयार असेल